या वतीने आयोजित या ठिकाणी या विभागाच्या क्रिकेटच्या स्पर्धांसाठी उपस्थित असलेले बेधडक, बिंदास, झुंजार आणि पत्रकारितेतील एके छप्पन ज्यांना म्हणतात ते माझे मित्र शरद पाटील साहेब, माझे मेवणे आणि वाडा पंचायत समितीचे उपसभापती आणि विद्यमान सदस्य ज्यांचा आज वाढदिवस आहे ते अमोलजी पाटील, माझे दुसरे बंधू सागर ठाकरे, संतोष, साक्षी, या शिवसंघर्ष प्रतिष्ठानचे अध्यक्ष, तहयात अध्यक्ष मी असं म्हणेन ते आमचे दिनेश पाटील, प्रशांत, सुशांत, मनोज, वैभव, हृदयराज, शेखर, नितीन भाऊ, उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, काही दिसत आहेत मला, काही नाही दिसत आहेत, माफ करा त्याबद्दल. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व संघ मालक, खेळाडू, त्याचबरोबरीने समालोचक, अंपायर्स, स्कोअर बोर्ड लिहिणारे आमचे स्कोरर्स, त्याचबरोबरीने ग्राउंड्समन, उपस्थित सर्व खेळाडू बंधूंनो, मगाशी तीन वक्त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. मला कल्पना आहे आपल्याला सगळ्यांनाच या बक्षिसांची घाई झाली आहे. गेले चार दिवस आपण सातत्याने या मैदानावर राबव राबलेले आहात, पण तू परंतु तरी देखील खरं तर हेच माध्यम असतं जेव्हा आपल्याशी दोन गोष्टी आम्ही शेअर करू शकतो किंवा बोलू शकतो. मगाशी शरद पाटलांनी सांगितलं त्याप्रमाणे शिवसंघर्ष हे नावच बरंच काही सांगून जातं आणि म्हणून मागच्याच आठवड्यामध्ये देवघरला मॅच झाल्या, त्या मॅचच्या वेळेस माझ्याकडे काही लोक आली आणि त्यांनी माझ्याकडनं बक्षिसांच्या संदर्भामध्ये चर्चा केली. तेव्हा मी त्यांना सांगितलं की आपण ट्रॉफीज देतो, आपण सन्मान चिन्ह देतो, आपण मानचिन्ह देतो, तर ते मानचिन्ह देताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने त्यांना द्यावं, म्हणजे ते घराघरामध्ये मानचिन्ह पोहोचेल आणि खऱ्या अर्थाने आपण प्रत्येक घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार त्या निमित्ताने पोहोचवण्याचं काम करू असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जेव्हा आपण या ट्रॉफीज देतो त्या ट्रॉफीजच्या बरोबरीने छत्रपती शिवाजी महाराजांचं एखादं छोटंसं पुस्तक त्यांना द्यावं, तर त्या पुस्तकातल्या वाचनाने काहीतरी त्यांचं प्रबोधन होईल, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार त्यांच्या मनामध्ये रुजण्यासाठी त्याची मदत होईल, अशा प्रकारची विनंती मी त्यांना त्यांनी केली आणि त्यांनी ती प्रत्यक्षात त्या ठिकाणी ट्रॉफीच्या माध्यमातून सध्या त्यांनी त्याची सुरुवात केली. आज सातत्याने सात वर्षे या ठिकाणी आपण या मॅचेस भरवत आहेत.
तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं. अमोल पाटलांनी आपल्याला ग्राउंड उपलब्ध करून दिलंय, म्हणजे सातबाऱ्यावर जरी नसलं तरी खेळण्यासाठी उपलब्ध करून दिलं. मगाशी कोणीतरी सांगितलं ते ग्राउंड आम्हाला देण्यात यावं. अमोल पाटील खूप मोठ्या हृदयाचे आहेत. तुम्ही फार आग्रह करू नका, नाही तर पटकन सातबारा तुमच्या नावावर पण करून दिला तर तुम्ही काय वेगळं वाटून घेऊ नका, त्याचं आश्चर्य वाटून घेऊ नका. आपल्याकडे अशा प्रकारची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. या खेळाडूंमधली ऊर्जा बघितल्याच्या नंतर असं वाटतं की स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षा पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडानंतर या देशाची साधारणपणे साठ टक्के लोकसंख्या ही तरुणांची आहे. आणि या तरुणांची लोकसंख्या आहे म्हणजे आपण लोकसंख्येच्या बाबतीमध्ये आता चीनला पण मागे टाकलेलं आहे. आपण एकशे चाळीस कोटीच्या घरात गेलेलो आहोत. एकशे चाळीस कोटीपैकी साठ टक्के ही लोकसंख्या तरुणांची आणि ती तरुणांची लोकसंख्या जर आपण व्यवस्थितपणे चॅनलाइज केली, तिचा वापर जर व्यवस्थित चांगला केला तर पुढच्या या दहा पंधरा वर्षामध्ये भारत हा जगातल्या पहिल्या तीन राष्ट्रामधला महासत्ता बनेल, अशा प्रकारची शक्ती या भारताकडे आहे. आणि म्हणून संपूर्ण जगाची लक्ष जगाचं लक्ष आज भारताकडे लागून राहिलेलं आहे. मध्यंतराच्या काळामध्ये कोरोनाचा व्हायरस आला, त्या कालखंडामध्ये मला वाटतं एक वर्ष, एक दीड वर्ष, दोन वर्ष तुमच्या काहीतरी मॅचेस होऊ शकले नाहीत, मनोज बरोबर का? आणि पुन्हा एकदा आपण सुरुवात केली. तेव्हा मी भाषण केलं होतं की असे व्हायरस येत राहतात आणि ते निघूनही जातात. आता पुन्हा एकदा कोरोनाचा व्हायरस आलाय, आपण स्वतःला थोडा सांभाळा, आपली स्वतःची थोडी काळजी घ्या. मला या निमित्ताने फार लांब काय बोलायचं नाही, परंतु जसं आपण या ठिकाणी खेळाडू वृत्ती दाखवता, आपलं टीमवर्क दाखवता, तसंच आपल्या गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, आपल्या परिसराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ती एकी आपण दाखवली पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये चुकीच्या माध्यमातून थोडं जाहिरातबाजी करून, थोडं सोशल मीडिया वापरून अनेक लोक आपल्याला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करतात आणि त्या मूर्ख बनवण्याच्या पडद्याच्या मागून त्यांचा चेहरा वेगळा असतो. हे कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने तरुणांनी एकवटलं पाहिजे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून ही एनर्जी जी आहे, ही एनर्जी आपल्या परिसरामध्ये कुठल्या चुकीच्या गोष्टी होत असेल. अलीकडच्या काळामध्ये मी परवाच्या दिवशी नागपूरला असताना ड्रग्सच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी चर्चा झाली.
आणि ते आपल्या खेड्यापाड्यापर्यंत पोहोचले, आपल्या कॉलेजपर्यंत पोहोचले, वाड्यासारख्या ठिकाणापर्यंत पोहोचले, अशी माझ्याकडे काही माहिती आहे. अशा व्यसनाधीनतेपासून आपण दूर राहिलं पाहिजे आणि असं कुठे चालू असेल तर आपल्या माध्यमातून ते मोडीत काढलं पाहिजे. अशा प्रकारची भूमिका आज घेण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून व्यसनाधीनता ही खऱ्या अर्थाने या तरुणाला संपवण्यासाठी किंवा हे तरुण जे आहेत त्यांना एका वेगळ्या दिशेला नेण्यासाठी हे वापरलं जातं, जेणेकरून या भारताची तरुणाई वेगळ्या दिशेला जावी, ती वाहवत जावी आणि ते व्यसनाधीनतेकडे जाऊन आणि ती नष्ट व्हावी, अशा प्रकारचे काही प्रकार या ठिकाणी सुरू आहेत. याच्यापासून आपण सावधान राहिलं पाहिजे. आज या निमित्ताने मी शेवटची मॅच बघण्याचा मला योग आला. दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगायची, आज गावागावामध्ये या क्रिकेटच्या माध्यमातून मी मगाशी यांनी सांगितलं क्रिकेट सर्व काही नाही, पण एक अमोल गोष्ट मला या ठिकाणी सांगावीशी वाटते. क्रिकेटच्या माध्यमातून किमान गावाची एकी आज आपल्याला बघायला मिळते. गावागावामध्ये आज मी तुम्हाला सांगतो, अनेक गावाचे सरपंच उपसरपंच क्रिकेटच्या माध्यमातून त्या ठिकाणी सरपंच उप उपसरपंच झाले. आमच्याकडे एक जिवंत उदाहरण आहे प्रशांत, तो आपला कोदे, दिनू कोदे, कुठे आहे दिन्या? दिनू आहे का? असे अनेक आहेत, पंचायत समितीचे सदस्य आहेत. हे आमचे अमोल पाटील देखील क्रिकेटच्याच माध्यमातून आले, सागर असेल, सगळेच आहेत. पण एक माध्यम आहे समाजामध्ये आपली प्रतिमा तयार करायची, त्या माध्यमाच्या दृष्टीने आपण तसं वागलंही पाहिजे. त्याच्या कुठे याच्यामुळे आपण चुकीच्या मार्गाला जाता कामा नये, एवढी खबरदारी निश्चितपणाने आपण घ्या असं मी निश्चितपणाने आपल्याला सांगेन. आता शेवटची मॅच बघितली, अतिशय उत्कृष्ट अशी मॅच झाली दोन संघामध्ये. अगदी पंधरा बॉल अठरा बॉलमध्ये का पंधरा बॉल बारा बॉलमध्ये मला वाटतं सदोतीस रन, आणि नंतर त्या बारा बॉलमध्ये म्हणजे शेवटचा अगदी दोन रननी हरलेला तो एक सामना आपल्याला सगळ्यांनाच बघायला मिळाला. हा संघर्ष जेव्हा आपण बघतो तेव्हा निश्चितपणाने आपल्याला एक ऊर्जा त्याच्यातनं प्राप्त होते, एक एनर्जी त्याच्यातनं प्राप्त होते. ती एनर्जी ही आपल्या स्वतःच्या विकासासाठी, आपल्या गावाच्या विकासासाठी, आपल्या परिसराच्या, आपल्या तालुक्याच्या, आपल्या जिल्ह्याच्या, आपल्या राज्याच्या आणि शेवटी अंती आपल्या भारत मातेच्या विकासासाठी ती उपलब्ध करा, ती युटिलाइज करा, एवढंच मी या निमित्ताने सांगेन. आणि पुन्हा एकदा शरद पाटलांनी सांगितल्याप्रमाणे थोडासा जरी अंश छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याला आत्मसात करता आला तर त्या अंशाच्या माध्यमातून, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी जो संघर्ष केला तो कदाचित आपल्याला एवढा संघर्ष पुढच्या काही पिढ्यांपर्यंत तो बघायला मिळणार नाही. आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना त्यांनी केली. हा महाराष्ट्र एक असा महान देश आहे की ज्यांनी पूर्ण भारतावर एकेकाळी राज्य केलं होतं.
तर त्यांच्यामध्ये काहीतरी क्वालिटीज असतील म्हणूनच ते शक्य होऊ शकले. ही एकी अशी अखंडता आपण टिकवली पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. मी जास्त वेळ आपला काय घेत नाही. या ठिकाणी मला आपण बोलवलं, आपण दरवर्षी मला बोलवतात. मला आठवतंय पूर्वी तुमचं हे ग्राउंड उपलब्ध नव्हतं तेव्हा आम्ही नेरोलीच्या ग्राउंडवर तिकडे मॅच खेळायचो. आतल्या बाजूला मॅच ग्राउंड होतं. म्हणजे अगदी त्या काळाखंडापासून मी एक दोन वेळा नसेल आलो, बाकी या सात वर्षामध्ये पाच वेळा तरी आलो असेल असं साधारणपणे मला निश्चितपणाने वाटतं. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आयोजन असतं यांचं. आमचा दिनेश भाऊ वेल प्लॅन असं नियोजन करतात, हे सगळे लोक त्यांना साथ देतात. गेले मला वाटतं सात वर्ष तेच अध्यक्ष आहेत या प्रतिष्ठानचे, बरोबर का? आणि म्हणून त्यांच्यासाठी निश्चितपणाने आपण सगळ्यांनीच टाळ्या घेतल्या पाहिजेत, टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आपण जे सगळे खेळाडू आहेत त्या खेळाडूंना या निमित्ताने मी शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबरीने जिंकणारा जो संघ आहे त्यांचं अभिनंदन करतो आणि उपस उपविजेता संघ आहे त्याचं देखील अभिनंदन या निमित्ताने करतो. पुन्हा एकदा संयोजकांना धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. माझाही घसा एक दोन तीन दिवस जरा खराब झालाय वातावरणामुळे, त्याच्यामुळे बोलताना थोडासा त्रास होतोय, पण तरी देखील आपण मला या ठिकाणी विनंती केली, मी दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न केला. जे चांगलं असेल ते तुम्ही घ्यायचं, जे मी चुकीचं बोललं असेल ते सोडून द्यायचं, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.